Doctor Baburao Kanade, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital, Paithan. आमच्याकडे कांदवणे हे पेशंट आले होते जैनपुरा पैठण येथून. त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. पॅरालिसिसचा स्ट्रोक बसल्यामुळं चेहरा वाकडा झाला होता आणि हातापायाने चालताही वगैरे येत नव्हतं. त्यानंतर आपण त्यांना एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली. त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना आपण acupuncture, cupping therapy, hot cupping, ozone therapy, physiotherapy, अशा मसाज थेरपी, अशा नाना विविध प्रकारच्या थेरपीज अवलंबून त्यांना एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने कोर्स दिला. त्या कोर्समध्ये त्यांना किती आराम आला आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा बाबा.
आसाराम कांदवणे, राहणार कांदवणे.
हं. कांदवणे. बर, जोरात सांगा.
कांदवणे.
कांदवणे. बर, काय झालं होतं तुम्हाला?
मला प्यायचा झटका आला होता.
पॅरालिसिसचा झटका.
हां.
बर, किती दिवस झाले पॅरालिसिस होऊन?
एक तारखेला झाला होता.
एक तारखेला झाला होता.
हां.
बर, झाला त्यावेळेस कशी कंडिशन होती तुमची?
मला मला चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, हात चालत नव्हता, पाय चालत नव्हता.
बोलता येत नव्हतं. बर, आता हात चालायला लागला?
हा, हात चालतो, पाय चालतो मी आता.
हा, आता बोलायला बी थोडं थोडं यायला लागलं.
बोलायला बी. हा.
तोंडाचा वाकडेपणा कमी झाला.
ते कमी झाला, वाकडं तेवढं होतं, सरळ झालं.
बर, असं खाली बसता उठता येतं का?
हा, बसता उठता येतं, फिरता येतं बरं.
दाखवा बरं बसून उठून. बसा,
हां.
उठा. कोणता हात होता आपला?
हात.
असा करून दाखवा. बर, बसा. आता चालायला वगैरे काही प्रॉब्लेम नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
बर बर. किती आराम पडला बरं तुम्हाला याचा?
लय सहा दिवसात बरंच झालं फरक.
दहा दिवसात बराच फरक झाला.
सहा सहा हा, सहा दिवसात.
सहा दिवसात चांगला फरक वाटायला लागला. आता आपले आज दहा दिवस झाले ना पूर्ण?
नाही ना, सहा दिवस झाले ना आज.
सहाच दिवस झाले का?
हा.
बर बर बर. या सहा दिवसात भरपूर आराम आला.
हा हा, चालता फिरता हात वर येतो, खाली होतो, नाही तर हात उचलत.
बर बर. फक्त तोंडाचं थोडंसं राहिलं, पण ते बी बरंच कव्हर झालं आता.
कवर झालं ना.
बर बर बर. असं चालून दाखवा बरं थोडं. या वापस, वापस या इकडं. बसा. आणलं तेव्हा किती लोकांनी धरून आणलं होतं?
तीन चार लोकांनी धरून आणलं.
तीन चार लोकांनी धरून आणलं होतं.
हा.
बरं बरं. आता पाय ठेवता येत नव्हतं.
मला पाय बी ठेवता येत नव्हता.
आता फर्स्ट क्लास झालं.
आता मस्त झालं.
बर, बाकी पेशंटला काय सांगता ना, इथली ट्रीटमेंट कशी आहे?
चांगली आहे ना.
चांगली आहे का?
चांगली आहे, लोकांनी घ्यायला पाहिजे. सेवा चांगली आहे आणि स्वस्त आहे आणि चांगली आहे.
बरं बरं.
हे इकडे तिकडे जाऊस तर, इतक्या लांब जाऊस तर हे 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 हॉस्पिटल चांगलं आहे. मी आता मी एवढा अनवैक माणूस आहे ना, मग मी काय इथं थांबलो की मला फरक पडला म्हणून थांबलो ना.
चांगलं आहे. बरं बरं बरं. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
नाही, सेवा चांगली आहे.
बरं बरं.